प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. नाशिक पुणे महामार्गावर ट्रकचा अपघात झालाय. या अपघातामध्ये ट्रक चालक राजू हिम्मतराव घोरपडे राहणार जालना हा जागीच ठार झालाय. महामार्गावरील चंदनापुरी घाटामध्ये ट्रकवरील चालकाचा ताबा सुटल्यामुळे हा अपघात झालाय. यामध्ये ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला. पुणे नाशिक महामार्गाच्या चंदनापुरी घाटामध्ये रात्रीच्या सुमारास हा अपघात झाला होता. तर घटनास्थळी महामार्ग पोलिसांनी धाव घेत ट्रक महामार्गावरून बाजूला घेत वाहतूक सुरळीत केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.